सोलापूरच्या लेकीचे जोरदार शक्ती प्रदर्शन, हजारोंच्या उपस्थितीत प्रणिती शिंदेंनी भरला अर्ज. आमदार प्रणिती शिंदेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भरला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची उपस्थिती. लोकसभेच्या युद्धासाठी तुमचे आशीर्वाद द्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, विश्वनाथ चाकोते, शिवसेना नेते उत्तम खंदारे, भगीरथ भालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. यावेळी सोलापूरच्या लेकीला पाठिंबा देण्यासाठी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. तसेच यानंतर भव्य अशी रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक, बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली. रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला. भाजपाने मागच्या दहा वर्षात श्वास विश्वासाने सोलापूरकरांचा वापर करून मतदान घेतलं आणि सत्तेची मजा घेतली. आज लोकांना गरज असताना त्यांनी पाठ फिरवली आहे. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का? तुम्हाला त्याची लाज वाटते का? असा खडा सवाल यावेळी प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केलाय. माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, असं शिंदे म्हणाल्यात. मी यावेळी लोकसभेच्या लढाईला जात असून तुम्ही सर्वांनी विजयी आशीर्वाद द्यावा, असं आवाहनही प्रणिती शिंदेंनी यावेळी केलंय. महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी सगळे आमच्या सोबत आहेत. ही लढाई आपल्या सगळ्यांची असून आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू भाजप आहे. त्यांची जागा दाखवून द्यायला पाहिजे. सोलापूरचं नुकसान झालंय, त्याचा बदला घेण्याची वेळ आली आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या आणि प्रगतीच्या वाटेवर आणण्याची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या. मी सोलापूरची लेक माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी काम करत राहील, असं आश्वासन यावेळी प्रणिती शिंदे यांनी दिलंय. आमदार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, सुधीर खरटमल, महेश गादेकर, शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, गणेश वानकर, U N Beria, Amar Patil, Uttam Prakash Khandare, Bharat Jadhav, Pramod Gaikwad, Taufiq Shaikh, M S Shaikh, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहराध्यक्ष निखिल किरनाळे, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.